शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेती एक प्रयोगशाळा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमचा कृषी मित्र राहुल खामकर. आपण पाहत आहोत टोमॅटो या पिकामधील पहिल्या स्टेजमध्ये करावयाच्या प्रक्रिया किंवा आपण ट्रीटमेंट म्हणूया त्याला. तर सर्वात प्रथम सेटिंग पिरियडमध्ये आपण 30 ते 35 या दिवसाच्या कालावधीमध्ये हा प्लॉट आहे. तर साधारणतः यामध्ये सेटिंगसाठी भरपूर प्रमाणामध्ये हार्मोन्स किंवा टॉनिक यामध्ये वापरले जातात. त्याचबरोबर आपण चांगले चांगले टॉनिक किंवा खालून खतं फुटव्यासाठी हे देखील वापरत असतो. सेटिंगच्या स्टेजला बाजारपेठेमध्ये भरपूर प्रमाणातील औषधं असतील किंवा फुटव्यासाठी वेगवेगळे हार्मोन्स असतील हे उपलब्ध आहेत. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना जी चिंता भेडसावत आहे ती म्हणजे लवकर येणारा करपा. तर हा करपा प्रामुख्याने सेटिंग आणि फुटवा या अवस्थेमध्ये म्हणजे साधारणतः 30, 35 ते 45 दिवसामध्ये येत असतो. यामध्ये महत्त्वाची सेटिंग किंवा नुकसान हे अतिशय मोठ्या प्रमाणावरती दिसून येतं. त्यासाठी शेतकरी मित्रांनी काही जे कोणती औषधं वापरत असतील त्यापेक्षाही आपण यामध्ये स्कोर कवच किंवा नेटिवो यासारख्या औषधांचा आपण यामध्ये वापर करू शकतो. यामध्ये जवळपास 90 ते 95% रिझल्ट हे दिसून येतात. तर आपण या प्लॉटमध्ये पाहू शकतो आता या अशा पद्धतीने आपण याचा रिझल्ट आपण घेतलेला आहे. सुरुवातीच्या सेटिंग पिरियडमधील आपण याला पंजा किंवा सेटिंग अवस्था म्हणतो. तर यामध्ये जर आपल्याला सेटिंग ही चांगल्या प्रकारे मिळाली किंवा फुलं पिवळे पडून गळणे ही जर अवस्था आपल्याला दिसली नाही किंवा करपा हा जर कमी राहिला तर आपल्याला निश्चितच पुढील उत्पन्न हे जास्त मिळतं. यासाठी आपण हा छोटासा केलेला प्रयत्न. धन्यवाद.